नमस्कार, आपण पाहत आहे Maharashtra Prime News. आज मी गेवराईमध्ये आलेलो आहे आणि आपण बघू शकता माझ्या पाठीमागं अट्टल कॉलेज आहे आणि या ठिकाणी कॉलेजचे बरेचसे विद्यार्थी आहेत आणि विधानसभा निवडणूक तोंडावर आहे. नेमका विद्यार्थ्यांच्या काय समस्या असतात, विद्यार्थ्यांना काय हवं आहे आणि gevraicha amdar नेमका विद्यार्थ्यांना कसा पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत. आता कॉलेज सुटलेलं आहे, कॉलेजचे विद्यार्थी आपल्या पाठीमागे आहेत, त्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहेत. आता विधानसभा निवडणूक तोंडावर आहे, कॉलेज शिकणाऱ्या मुलांच्या नेमका काय अपेक्षा आहेत आपल्याला जाणून घ्यायचं आहे. भैया, कोणत्या वर्गात शिकतो?
B C A third year.
B C S third year.
हा.
बरं, आता विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत, एक विद्यार्थ्यांच्या काय अपेक्षा आहेत, नेमकं काय असायला पाहिजे, सरकारकडनं कुठल्या सुविधा पाहिजे?
सरकारकडनं फक्त आम्हाला या ज्या मुली आहेत ना त्यांना संरक्षण पाहिजे, बाकी का आम्हाला तर अपेक्षा काहीच नाही त्यांच्याकडनं.
हां
आणि हे जे कॉलेजचे हे केलं आहे ना त्यांना, समजा जी सिक्युरिटी आहे तशी सिक्युरिटी तर कॉलेजला कोणतीच नाही.
हां हां म्हणजे मुलींना संरक्षण म्हणजे नेमकं काय?
त्यांनी फक्त सिक्युरिटी मु हा मुलींना संरक्षण म्हणजे त्यांचे जे त्यांच्यासोबत जे बसमध्ये प्रॉब्लेम होते ना ते त्यांनी सॉल्व करायला, मुलींना स्पेशल बस द्यायला पाहिजे.
हां, मुलींना स्पेशल द्यायला पाहिजे.
हा, मुलींना स्पेशल बस द्यायला पाहिजे त्यांना.
तर बघू शकताय ही मागणी आहे की मुलींना संरक्षण दिलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळ्या घटना घडतात. तर कॉलेजची पहिलीच आपण मुलाची बाईट घेतलेली आहे. अजून या व्यतिरिक्त काय वाटतंय नेमका कॉलेजमध्ये येत असताना किंवा सरकारकडनं काय अपेक्षा असणार आहे?
सरकार सरकारकडनं आपल्याला हे स्कॉलरशिप स्कॉलरशिपची अपेक्षा पाहिजे.
स्कॉलरशिप असायला पाहिजे.
हा, स्कॉलरशिप आम्हाला बी सी ए थर्ड इयरला तर तीस हजार पेमेंट आपले फीस द्यावं लागते.
हां हां
तर ओपनवाला एस सी आणि एस टीला यांना आहे हा आपल्या स्कॉलरशिप, आणि ओपनवाल्याला नाही आहे.
हां बर,
त्यासाठी अपेक्षा पाहिजे आपल्याला.
ओपनवाल्यांना पण स्कॉलरशिप असायला पाहिजे.
हा, B C A third year.
बरं, आता कोणत्या वर्गात शिकतोय? B C third year. किती फीस आहे कॉलेजची?
सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार रुपये फीस आहे. बरं, काय करतात आई वडील, काय करतात?
शेतकरी.
शेतकरी. गाव कोणतं?
गोळेगाव.
बरं, किती आहे शेती?
शेती चार एकर.
चार एकर शेती आहे. उत्पादन किती होतं वर्षात?
त्या दोन लाख.
दोन लाखाच्या आसपास होतं.
लोक हात हात नाही नाही, एवढं कसं होईल?
यामध्ये खर्च वगैरे शिक्षण होत आहे? फक्त स्कॉलरशिप असायला पाहिजे. तर बघू शकता विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत की स्कॉलरशिप पण असायला पाहिजे.
हा, स्कॉलरशिप.
अजून इकडे बरेचसे विद्यार्थी आहेत, आपण सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत. नेमका कॉलेजमध्ये येणाऱ्या आणि शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या काय अपेक्षा आहेत आपण सगळ्यांकडून जाणून घेणार आहेत. या ठिकाणी कॉलेजमध्ये एक पालक पण आलेले आहेत, आपण त्यांना पण विचारणार आहेत काय अपेक्षा आहेत नेमका सरकारकडनं. आता विधानसभा निवडणूक तोंडावर आहे.
तर काय आहे, मुलांना स्कॉलरशिप भेटायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. स्कॉलरशिप तर भेटते ना मुलांना,
पण ते अं, मराठा मुलांना कुठं भेटते?
मराठा मुलांना पण स्कॉलरशिप असायला पाहिजे.
मग
बरं, काय आता येणारं सरकार कसं असायला पाहिजे, काय वाटतंय?
येणाऱ्या सरकारबद्दल काय,
हा,
सरकारने मराठ्यांचा विचार करायला पाहिजे, ते असं सरकार पाहिजे.
मराठ्यांचा विचार करायला पाहिजे आरक्षणासंदर्भात.
हां, आरक्षणासंदर्भामध्ये.
बरं, आता gevraicha amdar कसा पाहिजे तुम्हाला?
gevraicha amdar जर आरक्षणाचं हे झालं तर जरांगे साहेब जे देतील ते तसा आमदार पाहिजे समजायचं.
जरांगे पाटील सांगतील तसा उमेदवार पाहिजे.
हो.
बरं, तिकडे अजून इकडे पण आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. ते विधानसभा निवडणूक तोंडावर आहेत, कोणाला करायचं आमदार यावेळेस?
आता का आम्ही ओपनमध्ये आहे.
हा
आम्ही स्व स्वखर्चानं मुला मुलाला शिकवतो आम्ही या कॉलेजला.
हा हा
तर आमच्या मराठ्याच्या हितासाठी समजा शासनानं काही केलं तर तोच आमदार व्हायला पाहिजे.
हां हां
समजा आरक्षण भेटावं मराठ्याला.
आरक्षणाचीच मागणी आहे.
हा, आम्हाला पूर्ण खर्च आम्हाला करावा लागतो ना.
किती होतोय खर्च? काय करतोय मुलगा?
मुलगी आहे आमची.
मुलगी शाळा इथं कॉलेजला आहे.
हा हा मुलगी बी एस सीला आहे.
काय करते मुलगी? बी एस सीला आहे. कोणत्या वर्गात आहे?
हो, बी एस सीला तेरावीला.
बर, तर मग किती खर्च होतोय?
खर्च आता आम्ही चार हजार रुपये फी आम्हाला, दुसऱ्याला किती अडीचशे रुपये.
पण आता सरकारने मुलींचं शिक्षण मोफत केलंय म्हणजे
कुठं केलं? मी स्वतः फी भरली इथं साडेतीन चार हजार रुपये मी स्वतः भरली इथं फी येऊन.
साडेतीन हजार रुपये भरले, मोफत नाही आहे शिक्षण मुलींचं,
नाही, मोफत नाही, पूर्ण खर्च आम्हाला स्वखर्चानं करावा लागतो.
सो खर्चाने करावं लागतं.
हा, पूर्ण टोटल. आणि आम्हाला लय पैसे वाढून आहे.
बर,
आम्ही स पूर्ण आम म्हणजे यांना अडीचशे रुपये, आम्हाला चार चार हजार रुपये फी.
हां हां काय काम करता तुम्ही?
हां, पुन्हा पर मी एक शेतमजूर आहे, लोकांच्या इथं काम करतो.
काय काम करताय? हां, शेती वगैरे आहे की नाही?
शेती काय आहे, एक एकर आहे.
एक एकर शेती. कसं चालतं कुटुंब, कसं चालतं एकूण लोकांच्या काम करून?
हा, कोरडो लोकांच्या इथं काम करून चालतंय. आणि हा, आणि त्यात आम्ही मराठा आहे आणि मराठ्यामधून आम्ही मुलं शिकितो इथं. गे आमचं गाव सुरळे गाव आहे.
हां
सुरळे गावानं आम्ही मुलीला इथं आणतो शिकायला.
हां आता तुम्ही स्वतः घेऊन येताय मुलीला?
मग पहा स स्वतः हे बा, ही माझी गाडी आहे, ती मुलगी ना आता बाहेर, तिला विचारा.
का बरं स्वतः का घेऊन येत? हां हां बर,
मग आता आमचं मराठ्याचा काय आहे?
नाही नाही तुम्ही मुलींना मुली मुल मुलगी तुमची आता बी एस सीला आहे, तर तुम्ही स्वतः का येताय घेऊन?
आम्हाला शिका वाटतं ना, आमच्या मुली आमचे लेकरं मोठे व्हावं वाटते आम्हाला. हां, आम आम्हाला वाटतं ना आमच्या आमचे मुलं मोठे व्हा, काहीतरी जीवनात आहे ना काहीतरी करावा.
नाही मग मुलगी मुल मुलीला येण्यासाठी बस वगैरे नाही आहे का?
का कवर मराठा गरीब कवर म नाही, ती गाडी घेऊन येतो मी.
गाडी घेऊन येतो रोज येताय तुम्ही?
हा, येतो समजा जसं समजा लागेल तसं मुलीच्या याच्यावरून समजा मुली म्हणली चला आज कॉलेजला तर आणून सोडावं लागतं, न्यावं लागतं.
अच्छा अच्छा, सोडायला यावं लागतं, न्यायला यावं लागतं, बस सुविधा वगैरे नाही?
हा, नाही बस आमच्या गावाला तर आयुष्यात बस नाही, आजपर्यंत बस नाही. आता शासनानं जर आमच्या गावाला आठ वाजेपासून तर पाच वाजे लोक जर बस सोडली तर आमच्या गोरगरिबाचं लेकराचं शिक्षण होईल इथं येणं जाणं.
हां हां
आम्हाला याची काय गरज आहे?
बरं मला सांगा, आज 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 मुलीला शिक्षणमध्ये शिक्षण घेण्यासाठी कॉलेजला ज्यावेळेस पाठवता, एक पालक म्हणून काही भीती वगैरे असते?
कामधंदा सोडून यायची काय गरज आहे? मग भीती नाही तर आता आज शहाणा सुरतं लेकरू कॉलेजला आणायचं, नेऊन सोडायचं, आम्हाला भीती नाही तर मग आम्ही स्वतः कशामुळे येतो?
हां
एक तर गरीब परिस्थितीतून आम्ही मुलं शिकितो.
हां
शासनाने व्यवस्था करा, एस टी समजा प्रत्येक ग्रामीण भागात पाठवा, आमच्या मुलाचं कल्याण होईल.
हां
आमचं रोजंदारी तरी बोलणार नाही ना मरा गोरगरीब मराठीची.
बर, अच्छा,
हां, सकाळी समजा नऊ वाजता ग्रामीण भागात एस टी सोडली, हां एस टी सोडली आणि ती इथून चारला जर सोडली, सकाळी नऊला इथून आठला सोडली, हां आणि संध्याकाळी चारला जर सोडली तर आमच्या आमचे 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 लेकरं रेग्युलर कॉलेज करतील, कर करणार का नाही?
हां सर मग हां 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 बरोबर.
आहे का ग्रामीण भागात व्यवस्था आहे का? शा बसची सुविधा व्हायला पाहिजे.
तर बसची सुविधा व्हायला पाहिजे लेकरांसाठी.
आमचे आमचे कसे गोरगरीब मराठ्याचे लेकरं, इतर इतर गरिबाचे लेकरं त्या बसने येते आणि जाते, त्यांना बी समजा शिकायला भेटन.
हं. हां
आता त्यांना शिकायला भेटत नाही बस सेवा नसल्यामुळं.
हां हां
शासनाने दखल घ्यायला पाहिजे.
अच्छा, तर आपल्यासोबत अजून काही विद्यार्थिनी आहेत, आपण विद्यार्थ्यांसोबत चर्चा करणार आहोत. एकंदरीत कॉलेज कसं चाललेलं आहे, आता मुलींचे काही प्रॉब्लेम वगैरे आहेत का, किंवा एकंदरीत सरकारकडनं ज्या सुविधा दिल्या जातात, स्कॉलरशिप असेल आणि जे शिक्षण दिलं जातं ते दर्जेदार भेटते का, या सगळ्या गोष्टी आपण चर्चा करणार आहोत. तुम्ही कुठून येता शाळेत? अर्धा मसला. आणि कोणत्या वर्गात शिकताय?
बी एस सी सेकंड इयरला. बरं, आता चालू परिस्थितीमध्ये मुलींच्या शिक्षणाची कशी परिस्थिती आहे, काय वाटतं कॉलेज किंवा एकंदरीत सरकारने ज्या सुविधा दिलेल्या आहेत कशा वाटतात?
चांगले वाटत आहेत, म्हणजे आम्हाला तर आमच्या वतीने किंवा कॉलेजच्या वतीने काही प्रॉब्लेम नाही.
हा, नाही कॉलेजचं ठीक आहे, पण ओव्हरऑल जर आपण महाराष्ट्राचा विचार केला, एक महिला म्हणून मुलींच्या शिक्षणाबाबत काय काय वाटतं?
मुलींच्या शिक्षणाबाबत त्यांच्या सेफ्टीबद्दल जर त्यांना काही बोलायचं असेल किंवा नसेल त्यांना सेफ्टी तर त्याबद्दल त्यांनी बोललं पाहिजे.
बरं, आज अर्धा मसला ते गेवराई किती अंतर आहे?
व त्यांनी पंधरा
पंधरा किलोमीटर. कसा करता प्रवास तुम्ही?
बस
बस नाही येत, बस वगैरे आहे तुम्हाला? बरं, दीदी तुझं काय नाव?
रुपाली.
रुपाली. कुठून येत आहे?
सुरळेगाव.
सुरळेगाव. कसा करता रोजचा प्रवास?
बसचा प्रवास महिन्यातून रेग्युलर नाही.
हा, रेग्युलर येत नाही का बरं? रेग्युलर न येण्याचं म्हणजे अडचण काय?
बसचा प्रॉब्लेम आहे, आमच्या गावात बस नाही.
बसच नाहीये. शिक्षणाची आवड आहे परंतु बस नसल्यामुळं रेग्युलर येता येत नाही. बरं, काय वाटतं सरकारकडनं काय सुविधा असायला पाहिजे?
आमच्या गावामध्ये बस पाठवा.
बस यायला पाहिजे रोज गेवराईला एक बस यायला पाहिजे. बघू शकता की मुलींना प्रवासाचा देखील खूप मोठी अडचण असतात. तू कुठून येते तिथे? अर्धा मसल्यामध्ये. तुम्हाला आहे बस वगैरे? काय सांगाल एकंदरीत महाराष्ट्रामध्ये सरकारकडनं काय मागण्या आहेत महिलांच्या, विशेष करून ज्या शिक्षण घेतात त्या मुलींच्या, म्हणजे काय असायला पाहिजे, कुठल्या सोयी सुविधा असायला?
सगळ्या सुविधा भेटायला पाहिजे मुलींना, भेटायला पाहिजे.
जसं आता बघ, तुझीच मैत्रीण आहे, तिनं गावातून येण्यासाठी बस वगैरे नाहीये, तर काय बस वगैरे सुविधा व्हायला पाहिजे, बसची व्यवस्था व्हायला पाहिजे.
हो, टाइमला यायला पाहिजे बस.
अच्छा, वेळेवर रोज बस यायला पाहिजे. दीदी तुझं काय,
माझा बसचाच प्रॉब्लेम. आम्हाला बस यायला पाहिजे ना, आ- यायला लागली ना तर दररोज यायला पाहिजे. एक दिवस येते आणि एक दिवस येत नाही, मग आमचा शिक्षणाचा.
कोणतं गाव तुझं? पुढे येतो सुरळे गावाहून येतं.
सुरळेगाव आहे.
किती किलोमीटर अंतर असेल?
तीस किलोमीटर.
तीस किलोमीटर अंतर आहे.
तीस पस्तीस आहे.
बरं, मग आता रोज रेग्युलर येत आहेत का कसं हे करताय?
कधी मध्ये येतो, बसचा प्रॉब्लेम असतो.
कधीतरी? हां हां, बसचा प्रॉब्लेम असतोय. तर किती दिवसाला कॉलेजला येता तुम्ही?
आम्ही पंधरा दिवसातून एकदा.
मग पंधरा दिवस कसा अभ्यास वगैरे कसा पूर्ण करताय?
व आता ब- आम्हाला शिक्षणाची खूप आवड आहे, पण आता बसचा प्रॉब्लेम आहे ना, आमच्या गावात बसच येत नाही.
मग सुरळेगावच्या जवळ
तर सरकारला एकच विनंती आहे की आमच्या गावाला बस आली पाहिजे. आमची शिकायची इच्छा आहे, आमचे स्वप्न अ- अधुरे नाही राहिले पाहिजे, पूर्ण झाले पाहिजे. त्यामुळं सरकारने आमच्या गावाला बस दिली पाहिजे.
बर, सुरळेगाव ते गेवराई किती अंतर आहे?
तीस किलोमीटर.
तीस किलोमीटर. मग तुमच्या जवळ आसपास कॉलेज वगैरे नाही आहे का कुठं?
आमच्या पा- जवळ कॉलेजच नाहीये.
हां
म्हणजे ज्युनियरचं आहे ते बारावी पर्यंत आहे. बारावी झाली, आता आम्ही फर्स्ट इयरला आलोत ना, मग आम्हाला जवळ कॉलेज म्हटलं तर गेवराई आलं, पण आमच्या बसचा प्रॉब्लेम आहे ना, त्यामुळे आम्हाला बस भेटली पाहिजे.
हां हां, अच्छा. म्हणजे आता सध्या कॉलेज पूर्ण करण्यासाठी एवढी तळमळ बघू शकताय, म्हणजे पंधरा ते वीस दिवसाला एकदाच कॉलेजला यावं लागतंय.
हा,
मग कसं येता तुम्ही येताना?
येताना पालकांना आणावं लागतं.
पालकांना सोबत घेऊन यावं लागतंय. जर पालक सोबत नाही आले तर कॉलेज बुडते लगेच.
मग कॉलेज बुडतं सर.
तर बघू शका शकतायत खरं तर ह्या व्यथा आहेत महाराष्ट्रातल्या मुलींच्या, कारण शिक्षण घेण्याची प्रचंड आवड आहे, परंतु रोज बस नसल्यामुळे पंधरा दिवसातून एकदा ह्या मुली कॉलेज कॉलेजला येत आहेत. तर सरकारने खरंच मुलींच्या प्रवासाबाबतीत आणि मुलींच्या सिक्युरिटी बाबतीत खरंच दखल घेतली पाहिजे, अशी सध्या परिस्थिती आहे.
नवा शेख मग
बरं, कोणत्या गावाने येते?
टाकरवान
टाकरवन. आणि कोणत्या वर्गात शिकते इथं?
बी फर्स्ट इयर.
बी ए फर्स्ट इयरला. बरं, आता टाकरवन ते गेवराई किती अंतर आहे?
तीस पस्तीस किलोमीटर.
तीस पस्तीस किलोमीटर. कसं येतं इथं इथपर्यंत?
बस हां.
बस आहे रोज रेग्युलर? बरं, काय वाटतंय आता विधानसभा निवडणुका आलेल्या आहेत, म्हणजे विधानसभा निवडणुका झाल्याच्या नंतर सरकार स्थापन करायचं असतं, बरोबर? तर नवीन सरकार असतील किंवा नवीन आमदार असतील, खासदार असतील, यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत एका विद्यार्थ्यांच्या?
आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे. अं, परत स्कॉलरशिप नाही आहे.
हां हां, आरक्षण तर आहे ना. कुठलं म्हणजे कशाला, कोणतं आरक्षण म्हणतात?
मराठा.
मराठा समाजाचं. अच्छा, मराठा आरक्षण असलं पाहिजे. आता बरं, आरक्षणाव्यतिरिक्त अजून काय असायला पाहिजे? आता घरून शाळेत येत आहे तुम्ही कॉलेजला वगैरे, बस वगैरे असतात रोज रेग्युलर, व्यवस्थित प्रवास वगैरे होतोय? बरं, दीदी तुझं काय नाव?
गव्हाणे सुरेखा रामभाऊ, बेलगाव,
बरं, कुठून येत आहे शाळेत? बेलगाव. किती किलोमीटर इथून अंतर?
सात किलोमीटर.
बरं, तर काय वाटतंय सध्याची जी शिक्षण पद्धती आहे, व्यवस्थित शिक्षण चालू आहे की सरकारकडनं काय अपेक्षा आहेत शिक्षणामध्ये, अजून काय कुठल्या सुविधा वगैरे दिल्या पाहिजे, काय असायला पाहिजे?
अपेक्षा आहे ना, जेंडर इक्वॅलिटी पाहिजे.
हम्म हम्म
अ, सगळ्यांचा दृष्टिकोन बदलला पाहिजे विचार करण्याचा.
हम्म हम्म
म्हणजे गावच्या अ, ग्रामीण भागाचा विचार खूप वेगळा आहे.
हां हां.
हा, तो पण जेंडर इक्वॅलिटी पाहिजे आणि विचार सुद्धा बदलला पाहिजे, दृष्टिकोन बदलला पाहिजे मेन म्हणजे. आणि मुलींची सुरक्षितता वाढली पाहिजे.
बरं, आज आपण म्हणतो स्त्री पुरुष समानता आहे, तुम्हाला जाणवतंय स्त्री पुरुष समानता आहे काय?
नाही, म्हणण्यापुरतंच आहे, नाही आहे अजून कुणाला पण एंट्री नाही आहे अजून कॉलेजला येण्याची.
हां हां,
म्हणजे कोणाला सोबत असेल तरच मुली कॉलेजमध्ये येतात.
हे खरं वास्तव आहे महाराष्ट्राचं.
आहे खरं वाटतं.
मुलींना सिक्युरिटी पाहिजे, प्रवासामध्ये सिक्युरिटी पाहिजे.
सेक्युरिटी पाहिजे, प्रवासामध्ये पाहिजे.
बाहेर मुलं ज्या पद्धतीने वावरतायत तसं मुलींना वावरता येत नाही.
नाही ना, म्हणजे सातच्या नंतर मुलींना बाहेर फिरता येत नाही. म्हणजे त्यांचं काम जरी असेल तरी त्यांना फिरता येत नाही, कारण की बाहेरचा समाज एवढा दृष्टिकोन वेगळा आहे, त्यांचा विचारच वेगळा बहुत.
पण पालकांचं बरोबर आहे ना, एक दृष्टी पालकांची जबाबदारी, कारण आप
हा, पालकांचं बरोबर आहे, त्यांचं बरोबर आहे, पण समाज म्हणजे प्रत्येकाने विचार बदलले तर तो पण पालकवर्ग सुद्धा बदलतो.
म्हणजे आजही मुलींना स्वातंत्र्य पाहिजे तसं नाही असं म्हणता येईल.
नाहीये.
तर बघू शकतायत ह्या खऱ्या विद्यार्थिनींच्या भावना आहेत. आज आपण महाराष्ट्र म्हणतो, महिला सबलीकरण झालंय असं म्हणतो किंवा स्त्री पुरुष समानता म्हणतो आपण. शिक्षणामध्ये स्त्री पुरुष समानता असेल, हक्कामध्ये हक्कामध्ये स्त्री पुरुष समानता असेल, परंतु जी वागणूक असते, जो बघण्याचा दृष्टिकोन असतो त्यामध्ये मात्र स्त्री पुरुष समानता नाहीये असं त्या ताईंचं या ठिकाणी आपल्याला मत व्यक्त करताना दिसतंय. तुम्ही कुठून येताय शाळेमध्ये?
निपाणी जवळ.
निपाणी जवळ. कोणत्या वर्गात शिकताय?
अकरावी सायन्स.
अकरावी सायन्सला. बरं, काय अडचणी येतात बरं शाळेपासून कॉलेज घरापर्यंत जात आणि काय अडचणी असतात? विशेष म्हणजे मुलींसाठी काय सवलती असल्या पाहिजे?
क- प्रवास कसा करते बसमध्ये?
बस.
जागा वगैरे असते भरपूर? रोज
नाही जर
गर्दी असते बसमध्ये. असं वाटतंय का महिलांना स्वतंत्र बस असली पाहिजे, मुलींना विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र असलं पाहिजे?
हा स्वतंत्र पाहिजे.
हम्म?
हो.
गर्दीमध्ये जात असताना अं, म्हणजे जागा नाही भेटली तर तुम्हाला तसंच उभं राहावं लागत असेल, त्यावेळेस कुठेतरी अनसिक्युअर वाटतं?
हा, हो वाटतंय.
बरं, तुम्ही कुठून येत आहे?
आम्ही हॉस्टेलचे.
हॉस्टेललाच इथंच राहत आहे.
हम्म.
तर हॉस्टेलमध्ये सगळ्या मुलींसाठी सुविधा आहे की नाही?
हो.
सगळ्यांना ज्यांना हॉस्टेलला राहायचं त्यांच्यासाठी हॉस्टेल आहे.
हा.
हॉस्टेलला काही फीस वगैरे असते?
म्हणजे नाही, आमचं सरकारी गव्हर्नमेंट.
गव्हर्नमेंट हॉस्टेल आहे. मेरिटनुसार ज्यांना भेटेल त्यांना भेटेल, बरोबर.
हो.
तर काय वाटतंय सध्याची जी शिक्षण पद्धती आहे, आज आज मुलांचा जर विचार केला, मुलं नऊ दहा वाजता मार्केटमध्ये बाहेर फिरू शकतात, मुली मुली कधी फिरतात?
काही नाही. हा, मुली मुली आ, प- वडिलांसोबत, भावासोबत, मैत्रिणीसोबत, कुणी ना कुणी त्यांना सोबतच असं असतं.
हा हा. पण स्वातंत्र्य आहे, एकटाही फिरू शकतात. काय वाटतं त्यावेळेस? भीती असते मनात?
भीती भीती असते.
भीती असते मनात.
हम्म. भीती
म्हणजे स्त्री पुरुष समानता आहे असं वाटतंय तुम्हाला?
नाही, स्त्री पुरुष समानता नाही.
समानता नाहीये.
नाही.
बरं, का बरं शाळेत हॉस्टेललाच राहते. बरं, सध्याची जी शिक्षण पद्धती आहे काय वाटतं याबद्दल? मुलींसाठी ज्या शिक्षण योजना ज्या दिलेल्या आहेत त्या सगळ्या व्यवस्थित आहेत की अजून कुठल्या काही अं, कमतरता आहेत यामध्ये?
म्हणजे आता जे शिष्यवृत्ती निघली आहे कॉलेजमध्ये, त्यामध्ये ओपन ओपन वाल्यांना सहभाग घेता येत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
प्रत्येक गोष्टीत म्हणजे असं ओपन वाल्यांना सहभाग घेता येत नाही. म्हणजे आर
कुठेतरी अं, मला सांगा, जर विद्यार्थी सगळ्यांसाठी सारखे असतात, सरकारसाठी विद्यार्थी सारखे असले पाहिजेत, इथं कुठेतरी अं, हे भेदभाव होतोय आरक्षणाच्या नावाखाली,
हम्म.
कुठेतरी अन्याय होतोय, ओपन
मराठा समाजावर मराठा समाजावर अन्याय होतो असं वाटतं.
अन्याय होतोय.
हा.
सु सुखसुविधा ज्या असतात शाळे कॉलेजच्या किंवा स्कॉलरशिपच्या ह्या अं, सुविधा घेता येत नाहीये. बरं, ओपनला.
ओपनलाच फक्त, ओपन कॅटेगरीला. बाकी सर्व कॅटेगरीला देता येतात, पण आम्हाला ओपनलाच का द्या- देत नाही?
तर काय असेल मागणी, काय असेल सरकारकडे?
आम्हाला पण मिळालं पाहिजे, आरक्षण सुद्धा मिळालं पाहिजे.
हम्म? आरक्षण मिळालं पाहिजे. कुठं अं, कमतरता वाटते आरक्षणामुळं?
हो.
काय भेदभाव होतो बरं आरक्षणाच्या मुद्द्यावर?
आम्हाला फीस सुद्धा असं माफ नाहीये दुसऱ्या कॅटेगरीला कशी.
पुढील शिक्षणासाठी अडचण येऊ शकते.
किती किती फीज लागते तुम्हाला?
आम्हाला साडेपाच हजार लागली ऍडमिशन साठी.
हम्म. आणि जे अं, ज्यांना आरक्षण आहे त्यांना किती बसते?
त्यांना पाचशे रुपये,
पाचशे रुपये.
म्हणजे पाचशे आणि साडेपाच हजार, सहा हजार याचा फरक पडतो.
साडेपाचशे रुपये असे. हा. हो.
तर काय करतात आई वडील, काय करतात?
शेती.
शेती करतात, शेती करून शिकवतात.
हम्म.
तर बघू शकतात ह्या भावना आहेत विद्यार्थ्यांच्या. तुम्ही कुठून येताय? बर, अं, कसं येता इथपर्यंत? असते रोज रेग्युलर बस? बर, कोणत्या वर्गाचे? अकरावी कॉमर्सला. काय वाटतं बरं गावापासून अं, कॉलेजला पोहोचेपर्यंत काय असतं मनामध्ये? भीती वगैरे असते बसमध्ये म्हणा किंवा गर्दीमध्ये जात असताना येत असताना? पालक वगैरे सोबत असायला पाहिजे.
आमच्या बसला खूप गर्दी असते, मग
अच्छा, बस असायला पाहिजे. महिलांसाठी वेगळी बस असायला पाहिजे असं वाटतं. बरं, तिकडे दीदी तू कुठून येते?
सुरळेगाव.
सुरळेगाव. कोणत्या वर्गात शिकते?
B S C third year.
B S C third इयरला. बरं, आता थर्ड इयर म्हणजे तीन वर्ष झाले, तिसरं वर्ष सुरू आहे.
तिसरं चालू.
कसं मग रेग्युलर येणं जाणं कसं आहे?
नाही, रेग्युलर नाही येत सर, बसच येत नाही आमच्या गावात.
हां,
दुसऱ्या दुसऱ्या शेजारच्या गावात बस येते, तर त्यात बस कधी नाही, कधी मध्ये कधी मध्ये
आता रेग्युलर येते कॉलेजला? किती दिवसाला एकदा येते?
येते. सात आठ सात.
बरं, रेग्युलर नाही येण्याचं कारण काय?
सर, बसचा प्रॉब्लेम.
फक्त बसचा प्रॉब्लेम. मग अभ्यासक्रम कसा कव्हर होतो?
असं ग्रुपला ग्रुप असतो, ग्रुपला पाठवतो.
हां हां अच्छा, ग्रुपला जे आहे तोच घरी मग सेल्फ स्टडी करावं लागणार, म्हणजे कॉलेजला रेग्युलर येता येत नाही.
नाही.
तर बघू शकता बसच्या सुविधेमुळे मुलींना कॉलेजला रेग्युलर येता येत नाही. तुम्ही कुठून येत आहे? गुळच. तुम्हाला आहे बसची सुविधा? मग कसं येता तुम्ही कॉलेजला?
कधी पप्पासोबत, कधी पैठणी.
हां, बर, काय असायला पाहिजे महिलांसाठी अजून सरकारने काय द्यायला पाहिजे मुलींसाठी विशेष?
मुलींसाठी बसची सुविधा पाहिजे ग्रामीण भागामध्ये.
हां, म्हणजे मुख्य प्रश्न हा बसचा आणि येण्या जाण्यासाठी प्रवासाचाच आहे. बरं, मुलांकडनं पण आपण भावना जाणून घेऊयात, मुलं पण आहेत. काय वाटतंय सध्याची शिक्षण पद्धती आणि सरकारकडनं मुलांच्या काय अपेक्षा आहेत?
सध्या आरक्षणच सध्या आरक्षणचा राडा आहे.
आरक्षणाचा मुद्दा आहे, आरक्षण मिळालं पाहिजे.
हा हा मिळालं पाहिजे, शंभर टक्के मिळालं.
काय फरक जाणवतो आरक्षण असताना आणि आरक्षण नसताना?
कारण की तीन वर्षापासून मी कॉलेज सोडून दिलं, आता फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलं आरक्षणमुळे.
हा, का सोडलं होतं कॉलेज?
कारण की घरची परिस्थिती नाही शिकण्याची.
काय करतात आई वडील?
शेती.
शेती करतात. किती शेती आहे?
तीन एकर.
बघू शकता त्याच्या डोळ्यामध्ये तो भाव दिसतोय आपल्याला की तीन वर्ष कॉलेज सोडलंय आणि आता पुन्हा करायला. आता कसं मग परत ऍडमिशन घेतलंय आणि सुरू केलं?
कारण की पाटील याला बसलेलं.
जरांगे पाटील उपोषणाला बसलेले, वाटतंय कुठेतरी आरक्षण भेटेल आपल्याला?
हा हा उपोषणाला बसलेलं. भेटेल ना.
बर, तर काय फरक जाणवला आरक्षणाचा आणि आरक्षण नसताना काय फरक जाणवला?
खूप फरक आहे ना.
काय कशामध्ये फरक आहे?
कारण की सवलती भेटतात ना.
सवलती भेटतात, फीसमध्ये पण फरक आहे.
हा हा त्याच्यामध्ये फरक आहे.
बर, काय वाटतं एकंदरीत सध्याची जी शिक्षण पद्धती आहे, अजून काय अपेक्षा आहेत सरकारकडनं?
शिक्षणाची परिस्थिती म्हणजे कसं आहे आता सर,
शिक्षणामध्ये सर्वांना समान संधी आहे असं वाटतं?
समान संधी नाही ना.
काय फरक आहे?
हम्म. काहीला कमी आहे, काहीला जादा आहे.
हा हा म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्यावरच हे सगळं होतं.
हा, आरक्षणाच्या मुद्द्यावरच आहे ना.
बरं, इकडे अजून काही आहेत, आपण त्यांच्या पण भावना जाणून घेऊयात.
काहीला काहीला फीस कमी आहे.
त्याची जी शिक्षण पद्धती आहे, काय वाटतंय एकंदरीत समान संधी आहे सगळ्यांना?
मुलींसाठी आहे.
हा हा मुलींसाठी समान संधी आहे, परंतु आज आपण म्हणतो की महाराष्ट्रामध्ये महिला सबलीकरण झालंय, स्त्री पुरुष समानता जाणवतोय तुम्हाला?
संधी आहे ना मुलींसाठी. हो आहे. जाणवतं.
आहे स्त्री पुरुष समानता, महिलांना पण पुरुषाबरोबरीने वागणूक दिली जाते आता.
हो. हो.
बर, इकडे पण अजून आहेत काय?
आणि अं, मी पांगरीहून येते. तर बससाठी अं, हे पाहिजे, मुलींसाठी स्पेशल पाहिजे बसची सुविधा.
हा
म्हणजे माझ्यापेक्षा छो छोटाले आहेत ना भरपूर काही, त्यांना उभं राहून यावं लागतं, कधी कधी भेटत नाही.
हा
मुलांना बी पाहिजे बस येण्यासाठी आणि मुलींना पाहिजे.
स्वतंत्र असायला पाहिजे मुलींसाठी.
हा, मुलींसाठी पण स्वतंत्र पाहिजे.
म्हणजे अनसिक्युअर फील होतंय थोडंसं, बसमध्ये येताना गर्दी वगैरे असते तर थोडंसं.
हां, गर्दी त्यासाठी बस पाहिजे मुलींसाठी.
बर, तर बघू शकतायत ह्या भावना आहेत.
हं.
काय सांगाल आता तुम्ही इथं कॉलेजला कुठून येताय तुम्ही?
आम्ही गेवराईमध्ये.
गेवराईचेच आहात. काय आता तुमच्या मैत्रिणी तुमच्यासोबत त्यांच्या अडचणी शेअर करत असतील, ज्या बाहेर गावून मैत्रिणी येतात, काय काय प्रॉब्लेम असतात महिलांचे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे खेडेगावातून मुली येतात ना, त्यांना पहिली गोष्ट म्हणजे इथं रूम करून राहावं लागतं.
हां हां
रूम नाही मिळाली, वडिलांनी आईनी परमिशन नाही दिली, तर मग ते अप डाऊन करतात.
हां बर
मग अप डाऊन करताना प्रॉब्लेम बरेच येतात, जसं की अं, काही मुली सिक्युअर फील करत नाहीत किंवा येताना सुद्धा काही मुलींच्या अशा आहेत की घरचे जे परवानगी देत नाही, असे सुद्धा खूप परिस्थिती.
हम्म, हम्म. हम्म. बर, आज आपण ओव्हरऑल जर देशाचा विचार केला किंवा महाराष्ट्राचा विचार केला, वेगवेगळ्या घटना घडतात, महिलांवरती अनेक अत्याचाराचे प्रकार पण घडतात, तर हे टाळण्यासाठी सरकारने काय पाऊल उचललं पाहिजे?
खरं तर जागजागी सी सी टी व्ही कॅमेरे लावले पाहिजेत.
हम्म.
त्यानंतर जे पोलीस आहेत, जे म्हणजे कॉन्स्टेबल आहेत, त्यांना जर समजा असं असं पर्टिक्युलर एरिया असं जिथं जसं की असं वाटू शकतं आपल्याला की अनसेफ आहे, जसं की कॉलेजच्या एरियामध्ये, कॉलेजच्या बाहेरच्या एरियामध्ये, तिथं जर समजा असे अं, जर समजा पोलीस नियोजक लावलं, त्यांचं नियोजन केलं किंवा सी सी टी व्ही कॅमेरे लावले, तर मग हे कमी होऊ शकतं.
हम्म, हम्म. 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 म्हणजे आजही महाराष्ट्रातल्या विद्यार्थिनींना अनसिक्युअर फील होतंय आणि त्यामुळेच असे.
हो, होतं ना. इथं आम्ही तर इथं इथं आहोत, पण जे बाहेर गेलेले मुली आहेत, ज्यांच्या आई वडिलांना खूप चिंता असते त्यांच्या बाबत, जे हॉस्टेलवरती राहतात त्यांना जास्त जास्त वाटतं.
अच्छा, वा.
Right right.
तर बघू शकतायत ज्या मुली आई वडिलांना सोडून बाहेर राहत आहेत त्यांना खूप अनसिक्युअर फील होतंय. म्हणजे शहरामध्ये रूम करून राहणं असेल, हॉस्टेलमध्ये, हॉस्टेलच्या बाहेर पडताना अनेक अडचणी असतात. काय सांगाल एकंदरीत मुलींना अजून कुठल्या सरकारी सुविधा असल्या पाहिजे?
सरकारी काय नाही, फक्त सिक्युरिटी पाहिजे.
फक्त सिक्युरिटी पाहिजे.
जर समजा मुलींना सिक्युरिटी असेल ना, तर मुली त्यांच्या पायावरती उभारून बाकी सगळं करू शकतात.
येणाऱ्या
हे इतकी गॅरंटी मी देऊ शकतो त्यांच्या
अच्छा, आज आज फक्त म्हणजे सिक्युरिटी पाहिजे मुलींना, बाकी काही नाही पाहिजे.
म्हणजे हे येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी बस तर पाहिजे.
येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी बस असायला पाहिजे.
बस नसेल तर कमी पैशामध्ये हॉस्टेलची जर अरेंजमेंट होत असेल तर ते सुद्धा म्हणजे जमू शकतं. पॉईंट आहे.
बर, तर बघू शकतायत आज एकंदरीत आपण जर भारत देशाचा विचार केला आणि महाराष्ट्राचा विचार केला तर आपण वारंवार बोलत असतो की महिला सबलीकरण झालं पाहिजे, स्त्री पुरुष समानता असली पाहिजे किंवा महिलांना अजून विशेष सुविधा दिल्या पाहिजेत. परंतु या कॉलेजच्या विद्यार्थिनी आज आपल्यासोबत होत्या आणि त्यांची सगळ्यांची एकच मागणी आहे की महिलांना सिक्युरिटी मिळाली पाहिजे आणि दुसरी गोष्ट आरक्षण मिळालं पाहिजे आणि आरक्षणाबरोबरच ज्या खेडेगावातील शेतकऱ्यांच्या मुली ज्या प्रवास करतात त्यांच्यासाठी स्वतंत्र एक विद्यार्थिनींसाठी बस सुविधा झाली पाहिजे. सगळ्यांचा जर आपण बघितलं मतितार्थ काढला तर महिला आज फक्त सिक्युरिटीसाठी अनसेफ आहे, कारण सिक्युरिटी जर दिली तर महिला देखील पुरुषाप्रमाणे या भारतामध्ये कुठेही वावरू शकतात. फक्त त्यांच्या मनामध्ये एकच भीती आहे की सिक्युअर नाही आहेत, सिक्युरिटी नाही आहे. फक्त सिक्युरिटी असली पाहिजे आणि सरकारने ही मदत केली पाहिजे. आपल्याला हा आजचा व्हिडिओ कसा वाटतो, याबरोबरच अजून महिलांच्या कुठल्या अडचणी आहेत याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ राज्य सरकारपर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. नमस्कार.